नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. मी उषा, उषा फॅशनमध्ये आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्व मैत्रिणींचं स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, का बरं तुमच्याकडून ह्या चुका का होत्यात? कटोरी ब्लाऊज कट करताना काय काय प्रॉब्लेम होतात तुमच्याकडून? भरपूर साऱ्या जणींना नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले असतात किंवा त्यांना परफेक्ट कटिंग जमत नाही. मेन म्हणजे तुम्हाला कटोरी ब्लाऊज जर कट करायचं असेल, प्रिन्स टक, फोर टक, याच्यासाठी तुम्हाला परफेक्ट कटिंग येणं हे खूप महत्त्वाचं आहे. तर जे काही तुम्हाला माहिती देत असतात ते तुम्ही व्यवस्थित पाहत नाहीत, पूर्ण पाहत नाहीत, त्याच्यामुळे तुम्हाला हे प्रश्न पडतात. तर आता बऱ्याच जणींचा प्रश्न आहे की पॅटर्नवरून ब्लाऊज परफेक्ट बसतात का नाही, किंवा फिटिंग किती आहे, कस्टमरच्या ब्लाऊजवरून उंची कशी मोजायची, छातीचा भाग कसा मोजायचा. कारण मी याच्यावर पॅटर्नवर छत्तीस साईज, चौतीस साईज, बत्तीस साईज अशा साईज टाकलेल्या आहेत. बऱ्याच जणी आहेत तर त्यांना चौथा भाग जो असतो, छातीचा जो एक साईडचा भाग असतो त्या साईजची मापे कळत असतात. हे पूर्ण जे माप आहे ना, छत्तीस, चौतीस, बत्तीस जी काही आहे, अडोतीस, हे माप समजत नाहीत. मग त्या महिलांसाठी मी सांगणार आहे की छत्तीस, चौतीस, बत्तीस हे जे मापे आहेत, छातीचा चौथा भाग तुम्ही एक साईडचं मोजून घेतलं, आठ आलं तर तुम्हाला हे बत्तीस साईजचं पूर्ण ब्लाऊज असतं. साडेआठचे चौथा भाग आला, इथून इथपर्यंत तुम्ही मोजलं तर तो आहे चौतीस साईजचा. इथून इथपर्यंत नऊ घडी आली तुमची तर ते आहे छत्तीस साईजचा. त्याच्यानंतर साडेनऊ आलं तर ते आहे अडतीस साईजचा. तर अशा पद्धतीने हे सर्व मापे असतात. तर बऱ्याच जणींना कन्फ्यूज होतात की ते परफेक्ट कशी मापे म जाणून घ्यायचे आहेत, तर ते सांगत असते. तर हे जे काही प्रश्न आहेत तुमचे ती सॉल्व्ह करण्यासाठी मी आज ख सविस्तर माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूत, म्हणजे तुमचे जे काही प्रश्न आहेत ती सॉल्व्ह होते. आता इथे काय केलेलं आहे, हा मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे. फक्त तुम्हाला मी अस्तर कटिंग करून दाखवत आहे, कारण पूर्ण ब्लाऊज कटिंग करायचं म्हटलं की हे या ब्लाऊजची हे अस्तर आहे, हे याचं मी अस्तर कट करून दाखवत आहे तुम्हाला. अगदी परफेक्ट आपल्याला कटिंग काय करायची असती, अस्तरची करायची असती. आता आपण हे मापाचा ब्लाऊज घेतलेला आहे, याचा आपण काय घेणार आहे, छाती मोजून घेणार आहेत. अशा रीतीने आपण हा ब्लाऊज जो आहे तो ठेवून घेतलेला आहे, पाहू शकता. अशा रीतीने ठेवल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, इथून मोंड्यापर्यंत हे मोजून घ्यायचं आहे. जिथं आपली बाहीची जॉईंट फिटिंग आहे तिथपर्यंत, तर हे साडेआठ भरत आहे, पाहू शकतात. इथं आपलं हे साडेआठ भरत आहे, म्हणजे आपलं हे हे पहा, इथं आपण हे चौतीस साईजचं घेतलेलं आहे.
त्यानंतर आपल्याला उंची घ्यायची आहे. आता याची उंची किती आहे पाहायचं आहे. शोल्डर पासून ते आपल्याला कमरेपर्यंत मोजून घ्यायचं आहे. बॅक साईडने घेतले तर खूप छान आहे. तर हे पहा तेरा भरत आहे. किती भरत आहे? हे तेरा भरत आहे. तर आपल्याला हे साडेतेराची करायचे आहे. कितीची करायचे आहे आपल्याला? साडेतेरा. मग उंची वाढवायला सांगितलेलं आहे त्यांनी साडेतेरा प्लस एक इंच, तर साडेचौदाचा हा परफेक्ट, ज्या महिलांसाठी साडेतेरा उंची आहे त्यांच्यासाठी हा परफेक्ट पॅटर्न आहे. कमी जास्त करायची गरज नाही. कमी जास्त करायचं असेल तुम्हाला तर तुम्ही खालच्या साईडने, कमरेच्या साईडने कमी जास्त करायचं आहे, या साईडने. वाढवायची उंची असेल तुम्हाला चौदा करायची असेल तर अशा पद्धतीने वर सरकवून घ्यायचं आहे. कमी करायचे असेल तर आहे आहे असं आपल्याला खालच्या साईडने सरकवून घ्यायचं आहे. तर खूप सोप्या सोप्या टिप्स आहेत, फक्त व्यवस्थित लक्ष देऊन पाहायचे आहे तुम्हाला. तर हे पहा आहे असं मी आखून घेत आहे. हे पहा आता काय करायचं आहे आपल्याला, हे झालेलं आहे. आता हे साईडला ठेवायचं. पाठीचा जो गळ्याचा जी काही उंची आहे ती तयार उंची किती आहे हे चेक करायचं. आता उंची आपण वाढवलेली आहे, अर्धा इंच आपण वर घेणार आहेत इथं, कारण उंची अर्धा इंच वाढवलेली आहे. गळा त्यांना आहे तसंच पाहिजे. आता तयार आपलं इथं आहे, तयार आहे तर आपल्याला एक्स्ट्रा किती घ्यायचं आहे, पाव इंच, पाऊण इंच म्हणजे पावणे एक इंच घ्यायचं आहे शिलाईसहित. आणि आहे असं आपल्याला इथं पॅटर्न ठेवून तुम्ही गळ्याचा आकार देऊन घेऊ शकता. तुम्हाला गोल गळा काढायचा असेल तर, किंवा तुम्हाला याच्या व्यतिरिक्त दुसरा कोणता काढायचा असेल तर तो पण तुम्ही काढून घेऊ शकता. हे पहा आपलं परफेक्ट हे झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला साईड पीस ठेवायचा आहे, तर आपण इथे साईड पीस ठेवणार आहेत, किंवा तुम्ही इथंही ठेवून घेऊ शकता. फक्त तुम्हाला हे व्यवस्थित आखून घ्यायचं आहे. ॲडजस्टमेंट तुम्हाला कुठंही करून घ्यायचं आहे, तुमच्यावर डिपेंड आहे तुम्हाला ॲडजस्ट कसं करून घ्यायचं आहे ती. हे पहा हे आपलं झालेलं आहे. आता आपल्याला गळा चेक करायचा आहे, पुढचा गळा चेक करायचा आहे. कसा कराय-, करायचा आहे तर आपलं हे कटोरी जिथे जॉईंट झालेली असते ना हे पहा, जिथं आपली कटोरी जॉईंट झालेली आहे शोल्डर पासून इथपर्यंत आपल्याला हे चेक करायचं आहे. किती भरलेलं आहे, चार भरलेला आहे. जिथं कटोरी आपली जॉईंट झालेली आहे तिथपर्यंत चार झालेला आहे. मग आपल्याला कटोरी जॉईंट करण्यासाठी अर्धा इंच लागणार आहे आणि शोल्डरसाठी अर्धा इंच. टोटल आपल्याला किती लागणार आहे, पाच. मग आपण हा पॅट साईडला काढून घ्यायचा आहे आणि इथं आपण पाचवर आपले हे अंतर आलेलं आहे का, परफेक्ट आपलं हे पाचवर आलेलं आहे. याच्यामध्ये पुढचा गळा आपल्याला कमी जास्त करायचा नाहीये. कमी करायचा असेल तुमचं इथं साडेतीन भरत असेल हे तयार आणि इथून तुमची कटोरी जॉईंट असेल तर एक इंच घेतलं की आपला अर्धा इंच इथं कमी होणार आहे इथून इथं. आणि वाढवायचं असेल तर खालच्या साईडला अर्धा इंच किंवा पाव इंच जितकं वाढवायचं आहे ते वाढवून घेऊ शकता. तर आता हे त्यानंतर आपल्याला कटोरी ठेवायची आहे. आपण कटोरी काय करणार आहेत, या साईडने अशी आखून घेणार आहेत. हे पहा, इथं आखून घेतली, या साईडने सरळ ठेवलेले आहे. अगदी अर्धा इंच आपण कटोरी वर सरकवून घेणार आहेत. हे कशासाठी घ्यायचे आहे, तर आपल्याला ह्याला डबल कटोरी करायची आहे. खालच्या साईडने वाढून घेतली की आपला मधला जो टक्स आहे तो आपण आखून घेणार आहेत. हे पहा, हे झालेले आहे आपली डबल कटोरी. आता हे झाल्याच्या नंतर आपल्याला राहिलेले आहे आपली क्रॉस पट्टी आणि बाही. इथं आपण काय करणार आहेत, क्रॉस पट्टी इथे ठेवणार आहेत आणि इथून इथून हे पहा अशा रीतीने आपण हे ठेवून व्यवस्थित कटिंग केलेले आहे. चौतीस साईजचा अगदी झटपट तुम्ही ब्लाऊज कटिंग करून घेऊ शकता, तुम्हाला कसलाच मापेही टाकायची गरज लागणार नाही. आता हे झालेलं आहे. आता आपल्याला राहिलेलं आहे बाही. आपण बाही इथे ठेवून घेणार आहेत. आता याच्यावर आपली पाचची बाही आहे, पाच प्लस एक इंच बरोबर सहाची. शिलाई सहित अस्तरचं ब्लाऊज असेल तर आपण सहाची बाही घेतलेली आहे. ज्या महिलांची पाच आहे त्यांच्यासाठी याच्यामध्ये अस्तरचं ब्लाऊज असेल तर कमी जास्त करायचं नाही. आणि ज्यावेळेस तुमचं साधा ब्लाऊज पीस असेल तर त्यावेळेस तुम्हाला हे पहा पुढच्या साईडने आपण अगोदर हे आखून घ्यायचं आहे. अस्तरचे असेल तर आपल्याला गरज नाहीये, पाच असेल तर, साडेचार असेल तर मग तुम्हाला कमी करायचे आहे. मग कमी करून तुम्ही अशा रीतीने हे खालच्या साईडला सरकवून घ्यायचं आहे अर्धा इंच. आणि वाढवायचे असेल तर तुम्हाला हे पॅटर्न असा सरकवून घ्यायचा आहे. म्हणजे साधा ब्लाऊज पीस तुम्हाला टीच करायचा असेल तर अर्धा इंच आपलं इथं साडेसहा लागतं, पाच असेल तर आपल्याला साडेसहा लागत असतं. मग अर्धा इंच वाढवलं की आपलं हे साडेसहा होणार आहे. आणि अस्तरचं पाच असेल तर आपल्याला आहे असं ठेवून घ्यायचं आहे.
हे पहा, आता या साईडनं या साईडने दोन्ही साईडने आपल्याला इथे कमी पडत आहे, तर हे आपण नंतर स्टिच करता वेळेस जॉईंट द्यायचं आहे. जास्त काय नाही, आपल्याला मार्जिनमध्ये ते जाणार आहे, त्याच्यासाठी इथं आपण नंतर याला जॉईंट देणार आहे. तर अशा पद्धतीने आपण हे अगदी कमीत कमी वेळेमध्ये तुम्हाला व्यवस्थित सांगण्यासाठी मी वेळ गेलेला आहे, पण हे काही जे काही तुमचे प्रश्न येतात ना नेहमी नेहमी मी आठ दिवसातून एखादा व्हिडिओ मी पॅटर्न वापरून ब्लाऊज कट कसं करायचं आहे तर ते तुम्हाला दाखवत असते. आता हे आपण कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही ब्लाऊज जे आहे ती कट करून घ्यायचं आहे. तर अगदी व्यवस्थित अशी तुम्हाला माहिती दिलेली आहे. समजले असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकतात किंवा आणखीन काही तुम्हाला याच्यामध्ये आणखीन काही डाऊट आलेला असेल तर तो पण तुम्ही विचारू शकतात. तर मी भरपूर प्रयत्न करत असते प्रत्येक वेळेस की व्यवस्थित ज्या काही नवीन ब्लाऊज शिवायला शिकलेले आहेत, भरपूर मला दररोजचे दोन चार तरी प्रश्न असे येतात की ताई पॅटर्नवरून ब्लाऊज कट कसा करायचा, कमी जास्त कसं करायचं, हे मला प्रत्येक वेळेस सांगून सांगून म्हणजे अक्षरशः मला तोच तोच प्रश्न तुम्हाला यूट्यूबला प्रत्येक वेळेस दाखवायचा म्हटलं मलाच ते नको वाटते. तरी पण मी तुम्हाला तुमच्यासाठी मी ते सांगत असते की का तर नवीन ज्या कोणी नवीन जॉईंट झालेले असतात, अगदी पहिल्यापासून जे व्हिडिओ पाहतात त्यांना माहिती आहे, पण ह्या नवीन नवीन जे जॉईंट होतात ना त्यांना माहिती नाही. त्याच्यासाठी मी हे व्यवस्थित असं स्टेप बाय स्टेप तुम्हाला माहिती मी देत असते. तर अशा पद्धतीने पेपर पॅटर्न यूज करायचा आहे, कस्टमरच्या ब्लाऊजची मापे किती घ्यायची आहेत, काय करायचं आहे, काय चेंजेस करायचे आहेत, हे सर्व तुम्हाला माहिती दिलेले आहे. तर मैत्रिणींनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे उद्याचं जे काही व्हिडिओ येणार आहे त्याचं नोटिफिकेशन मिळत असतं त्यासाठी. चला भेटू पुढील व्हिडिओमध्ये उद्याच्याच, तोपर्यंत काळजी घ्या.